तर
विचार ना.
आता दोन दोन प्रश्न माझे प्रामुख्याने. एक तर भाई जयंत पाटलांविषयीचा जो विषय सध्या चाललाय, त्यांनी काल म्हटलंय की शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी उमेदवार दिल्यामुळे माझा पराभव झाला, हा एक भाग, कारण हे महाविकास आघाडीशी संबंधित विषय आहे. आणि दुसरं छगन भुजबळांची आपल्या अलीकडे झालेली भेट, ती केवळ त्या आरक्षणाच्या विषयापुरती किंवा राज्यातल्या वातावरणापुरती मर्यादित होती का आणखी काही?
जयंत पाटील यांचा आमचा एकत्रित निर्णय झाला नव्हता. एकत्रित याचा अर्थ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांच्या वतीने उमेदवार ठरवायचा आमचा निर्णय झालेला नव्हता. माझा इंटरेस्ट नव्हता, कारण माझ्या पक्षाकडे सगळी मिळून बारा मतं होती. आम्हाला शेका पक्षाला निर्णय सफल करावा असं वाटलं आणि त्याला कारण होतं. कालची लोकसभेची जी निवडणूक झाली ती आम्ही तिघांनी एकत्र लढवली. ती एकत्र लढवत असताना डावे, त्याच्यात C P I, C P M, शेतकरी कामगार पक्ष हे येतात. त्यांनी आमच्याकडे काही जागा मागितल्या होत्या आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो. त्यावेळेला काँग्रेस, शिवसेना आणि मी तिघे एकत्र असताना मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आता आपण डाव्या पक्षांना अकोमोडेट करू शकत नाही, पण यानंतर निवडणुका द्यायची ते विधान परिषदेच्या असतील किंवा उद्या महाराष्ट्राच्या असतील तर तिथं आपण कुठे यांना अकोमोडेट करू. ते सगळ्यांनी मान्य केलं, डाव्या पक्षांनी मान्य केलं. आम्ही तिघे एकत्र लढलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं. त्यामुळे माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करा. आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे बारा मते, आम्ही बारा मते शेकापला देऊ इच्छितो. त्याच वेळेला काँग्रेसकडे मतं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.